जयंत पाटलांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बैलगाडी शर्यतीचे आयोजन. बैलगाडी शर्यत जिंकणारया बैलाला मिळणार चक्क 1 BHK flat. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या बैलगाडी शर्यतीचे SANGLIच्या कासेगावमध्ये आयोजन करण्यात आले आहे. आतापर्यंत बैलगाडी विजेत्याला धारगाडी किंवा काही लाखांचं बक्षीस देण्यात आली आहेत. मात्र कासेगावमध्ये आयोजित जयंत केसरी बैलगाडी स्पर्धेतील विजेत्यास चक्क 1 BHK flat बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कासेगाव येथील शरद लाहिगडे फाउंडेशनकडून 17 फेब्रुवारी रोजी या बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले असून दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या विजेत्या बैलगाडीला 7 आणि 5 लाख रुपयांचं बक्षीस देण्यात येणार आहे. महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यतीतली इतिहासातील हे सर्वात मोठे बक्षीस असून या स्पर्धेत महाराष्ट्र राज्यासह कर्नाटक, मध्य प्रदेश राज्यातून 200हून अधिक बैलगाडी स्पर्धक सहभागी होणार असून यासाठी 10 एकरावर मैदान तयार करण्यात आले आहे. त्याच लाख प्रेक्षकांची आसन व्यवस्था करण्यात आल्याची माहिती शरद फाउंडेशनचे अध्यक्ष अतुल लाहिगडे यांनी दिली आहे.
नमस्ते, मी अतुल लाहिगडे. जयंत केसरी पर्व 2. गेल्या वर्षी आपण आमच्या सर्वांचे लाडके नेते, ज्यांच्या विचाराचा वारसा घेऊन आमचं जे शरद लाहिगडे फाउंडेशन आहे आणि कासेगाव बैलगाडी संघटना जी आहे, जे ज्यांच्या विचारांचा वारसा घेऊन चाललेले आहे, ते आमचे सर्वांचे लाडके नेते, मार्गदर्शक, दिशाभिमुख नेतृत्व माननीय आमदार श्री जयंत पाटील साहेब यांच्या नावानं आम्ही जयंत केसरी ही बैलगाडा शर्यत गेल्या वर्षी सुरू केली. त्याचं गेल्या वर्षी जे पहिलं पर्व होतं ते देखील आम्ही उत्कृष्ट आणि योग्य नियोजनामध्ये पार पडलेलं आहे आणि ह्या वर्षी जे आहे ते दुसरं पर्व आहे. मग गेल्या वर्षीच आम्ही डिसाईड केलं होतं की हे दुसरं पर्व एक आगळं वेगळं पर्व असेल. आमचा जो सगळ्यात प्रामुख्यानं गोसंवर्धनाचा जो विषय आहे की आपला जो शेतकरी राजा आहे त्या शेतकरी राजाला कुठंतरी चांगले दिवस आले पाहिजेत आणि गोसंवर्धनाचा जो विषय आहे त्याच्या प्रामुख्याने काळजी घेऊन आम्ही ह्या जयंत केसरी मैदानाला सुरुवात केली आणि आज हे दुसरं पर्व आहे. मग हे दुसरं पर्व घेत असताना 1 BHK flat म्हणजे तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या धर्तीवरती म्हणजे बरीच अशी मोठी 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 मैदानं झाली, कुठं मोठमोठ्या गाड्या होत्या, पण त्या मैदानापेक्षा हे 1 BHK फ्लॅटचं मैदान हे जे आमचं मैदान आहे ते आगळं वेगळं अशा करता आहे. ही संकल्पना जी आहे 1 BHK flat ही वस्तू जी अशी आहे की ती व्हॅल्यू ॲडिशन करणारी वस्तू आहे. म्हणजे ह्या वस्तूचा दिवसेंदिवस व्हॅल्यू ॲडिशन होणार आहे, ह्या वस्तूची किंमत दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. मग एखादी चैनीची वस्तू न देता 1 BHK flat द्यावा ह्याच्या मग आम्ही खूप विचार केलेला आहे आणि खूप विचार करूनच आम्ही हे डिसिजन घेतलेलं आहे. आणि ती वस्तू जी आहे त्याचं व्हॅल्यू ॲडिशन होण्याबरोबर समजा त्या शेतकरी राजाचं, गरिबाचं जर एक स्वप्न असेल की त्याचं घराचं जे स्वप्न आहे ते घराचं स्वप्न देखील ह्यामधून पूर्ण होऊ शकते. आणि समजा तो वेगळ्या लोकेशनला जरी कुठं राहत असला समजा तरी त्यानं ते भाड्यानं जरी त्याचं स्वतःचं घर दिलं तरीसुद्धा त्याला एक 5,000, 6,000, 7,000 रुपये पेन्शन याच्यामधून मिळू शकते आणि त्या पेन्शनसारखे अमाऊंट त्याच्यामधून भाड्याच्या स्वरूपात मिळू शकते. आणि त्या अमाऊंटमधून तो त्याला लागणारा बैलाचा जो खर्च आहे किंवा इतर जो खर्च आहे त्याच्या घरगुती कामासाठी तो थोडा ना थोडा त्याला सपोर्ट होईल. आणि आज ही 20 लाखाचा जरी फ्लॅट असला समजा तर त्याची उद्या जाऊन भविष्यात 25 लाख, 30 लाख ही किंमत वाढत जाऊ शकते. हा सगळा विचार करून आम्ही हे मैदानाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्याबरोबर दुसरी पण बक्षीस आहेत, 6 लाख आहे, 3 लाख आहे, 2 लाख आहे, 1 लाख आहे, 62,065 आहे, असे वेगवेगळी मोठ्या स्वरूपाची बक्षीस आहेत. मी तुम्हाला ह्या निमित्तानं आवर्जून सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये मोठ्या मोठ्या लेवलला स्पर्धा झालेल्या आहेत, पण त्याच्यापेक्षा हे मैदान निश्चितपणे वेगळ्या स्वरूपाचं होईल. इथं असणारे जे ट्रॅक असतील किंवा इथं गॅलरीचे जे प्रोव्हिजन आहे, 1000 फुटाची आम्ही गॅलरी केलेली आहे. इथं लाईटचे टॉवर असतात, जसं क्रिकेटला खूप मोठं शौकीन आहे, शौकीन वर्ग आहे. क्रिकेटच्या स्टेडियमला जशी जेवढी मोठी गर्दी असत्या आणि क्रिकेटला ज्या प्रोव्हिजन किंवा ज्या लाईटच्या व्यवस्था असतात त्या पद्धतीचीच लाईटची व्यवस्था इथं केली जाईल. जवळजवळ इथं 20 एक लाईटचे टॉवर आम्ही उभा करणार आहे. आमचं प्लॅनिंग तरी आहे, म्हणजे 400 ते 500 बैलगाड्या एक्सपेक्टेड आहेत. 1 लाख लोकं आम्हाला किमान एक्सपेक्टेड आहेत की 1 लाख लोकं इथं येऊ शकतात. त्या अनुषंगानेच आमचं प्लॅनिंग चालू आहे. आणि समजा 400 ते 500 गाड्या आल्या किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर बैलगाड्या आल्या तरी आमचं सकाळी 8 वाजता सुरू करून संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत संपवायचं टार्गेट आहे. पण इन केस जर लाईट लेट झाला तरीसुद्धा इथं आमची एवढी चांगली प्रोव्हिजन असणार आहे की एकदम ब्राईट लाईट असेल. 12 वाजेपर्यंत, रात्रीचे जरी 12 जरी वाजले तरी तुम्हाला इथं लक्क प्रकाश दिसेल आणि इथं कुठलीही काही अडचण येणार नाही. ह्याबरोबर इथं कुठलाही म्हणजे म्हणतो की आपण मेडिकल इन्शुरन्स असावा, पण मेडिकल इमर्जन्सी होऊ नये ह्या पद्धतीचंच आम्ही इथं काळजी घेत आहे. म्हणजे मेडिकल इमर्जन्सी झाल्यानंतर मेडिकल सुविधा देणे ह्याच्यापेक्षा मेडिकल इमर्जन्सीच क्रिएट होऊ नये ह्या दृष्टीने सुद्धा आम्ही इथं प्रोव्हिजन घ्यायला लागलो आहे. इथं सगळ्या ॲम्ब्युलन्स असतील किंवा इथं सगळ्या बॅरिकेडचे जे प्रोव्हिजन आहेत ते सुद्धा आम्ही सगळे पूर्ण उत्कृष्ट दर्जाचे केलेले आहेत. 1000 फुटाचं पूर्ण बॅरिकेड असणार आहे, जेणेकरून इथं कुठलाही माणूस जे पब्लिक आहे, पब्लिक जे ग्राउंडवरती किंवा मैदानात येतं ते मैदानात येणार नाही, ह्या सगळ्यासुद्धा आम्ही प्रोव्हिजन करणार आहे. त्याच्याबरोबर इथं ट्रॅक असतील, हे ट्रॅक सगळे एकदम एकदम उत्तम दर्जाचे केलेलं आहे. जिथून बैलगाड्या सुटणार आहेत त्या बैलगाड्याला जे आम्ही पट्टी टाकणार आहे ते पट्टीसुद्धा मोल्ड केलेलं आहे, जेणेकरून बैलाला कुठलीही इजा त्याच्यातून होणार नाही आहे. ती इजा न होण्याबरोबर बैलावरती जे कलर वगैरे मारतात ते स्किन फ्रेंडली कलर असावेत, इथंपर्यंत सुद्धा आम्ही विचार केलेला आहे, म्हणजे जेणेकरून त्या बैलाच्या स्किनला कुठली काही इजा होऊ नये. इथं लोक जे फिटनेस सर्टिफिकेट काढणार आहेत, पशुवैद्यकीय अधिकारी आहेत ते त्यांना फिटनेस सर्टिफिकेट काढताना तिथं लॅपटॉप असतील, कॉम्प्युटर असतील किंवा तिथं प्रिंटर असेल, त्या प्रिंटरपासूनच्या सगळ्या प्रोव्हिजन इथं आम्ही केलेलं आहे. म्हणूनच मी आवर्जून तुम्हाला सांगतो की हे महाराष्ट्रातलं एक सगळ्यात मोठं आणि आगळं वेगळं मैदान असेल आणि मी महाराष्ट्रातल्या किंवा मध्य प्रदेश, कर्नाटक किंवा आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या बैलगाड्या चालक मालक शौकीनांना माझं हे आग्रहाचं विनंती असेल की तुम्ही सर्वांनी आवर्जून इथं या, ह्या मैदानाचा आनंद घ्या. पण या मैदानाचा आनंद घेत असताना आपला शेती धर्म शेती धर्माला आपण जाण ठेवून आपण एक शेतकऱ्यांचे पुत्र आहोत किंवा शेतीशी निगडीत आपण सगळे लोक आहोत, जेणेकरून इथं मैदानामध्ये आपल्यामुळं या मैदानाला कुठलीही अडचण किंवा अडथळा येणार नाही. ह्या सगळ्याचे आपण सगळे शेतकरी बांधव जे आहेत ते काळजी घ्याल एवढी मला अपेक्षा आहे. एवढं सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Kasegaon, Sangli.